मी कुठल्या भाषेचा दुराग्रह द्वेष त्याचंही समर्थन करत नाही पण मात्र उत्साहाच्या भरात जर कोणी मारहाण केली असेल तर त्यांना पहलगामच्या अतिरेक्यांशी तुलना करणं हे म्हणजे अतीत झालं मराठी माणसाला तुम्ही जिहादी म्हणणार मराठी माणसाला तुम्ही अतिरेकी म्हणणार ठीक आहे ना काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत आमच्यासारखी माणसं मराठी माणूस एकच असताना हे स्पष्ट म्हणत की हिंदीचा दुस्वास नाही हिंदीचा दुराग्रह नाही कोणाविषयी अनास्था नाही हा महाराष्ट्र सगळ्यांची अशी भूमिका आहे पण मराठी माणूस एक झाला तर आम्हाला नरुआ नावाचा एक अभिनेता आहे जो भोजपुरी अभिनेता आहे आणि भाजपचा नेता देखील आहे ने तो म्हणतो आहे की मी तुम्हाला चॅलेंज देतो मी मुंबईत येतो मी मराठी बोलणार नाही हे कसं आहे माहिती आहे का तुम्ही ओळखा आणि हे मराठी कार्यकर्त्यांनी मराठी आणि हिंदी सगळ्यांनी समजून घ्या की मुंबई महानगरपालिकेच्या आधी हिंदी विरुद्ध मराठी हिंदू विरुद्ध मुस्लिम अंग्रेजी विरुद्ध मराठी दलित विरुद्ध सवर्ण ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई लावण्याची कामं केली जातील तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकू नका तो बरोबर ट्रॅप लावलाय जाळं पसरवलेलं आहे त्या जाळ्यात अडकू नका कोण हा हा तर कोण ओळखत किंवा उगस रागाच्या भरात काहीतरी विधानं करणं अजिबात नाही शांत राहा आपण जसे पहिल्यापासून एकमेकांना सांभाळतो प्रेमाने वागतो तसेच राहूया पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधीचा पुतळा आहे त्या महात्मा पुतळ्यावर सूरज शुक्ला नावाचा एक व्यक्ती जो आहे तो भगवा कुर्ता घालून आणि वार करतो गोष्टीकडे ही मानसिक विकृती आहे नथुरामाचं पूजन करणाऱ्या लोकांची संस्कृती आज म्हणजे संस्कार आणि संस्कृती महाराष्ट्रा देशात दिसतच असते आणि म्हणूनच आमच्या दहा जूनच्या मेळाव्यामध्ये मला वाटतं एक चांगलं वाक्य जयंत पाटील यांनी उच्चारलं होतं की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचाराम आणि तुकारामाचे विचार यांच्याशी म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला पण तुकारामाचे वंश नथुरामाचे वंशज काय करायचे करती। ते करतील पिल्लावळ येतील ते मुद्दामून करणार वातावरण खराब करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा प्रांत जात महात्मा गांधी त्यांच्या त्यांच्यावरती कोयत्यानी वार करणं म्हणजे जगाला काय संदेश देतो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी तीन गोळ्या छातीवर झिरतानाही हे राम म्हटलं त्याची तुलना कुठे करता अशा कोयत्या फोत्यानी काय होत नाही होत काय लगेच क्षणिक प्रसिद्धी आहे ना आज सगळ्या टीव्हीवरती तो कोयत्यानी मारत असल्याचा व्हिडिओ चालणार सगळीकडे त्याच्या नावाच्या बातम्या चालणार आणि त्याच्यावर काही कारवाई होणार नाही अजून दहा जण तयार होणार म्हणजे पीडब्ल्यूडीचा जी आर खोटा काढून काम केली जातात हे म्हणजे हास्यास्पद आहे गव्हर्नमेंटचा ऑफिशियल गव्हर्नमेंट रेझोल्युशन जी आर काय म्हणतात त्याला पत्रक काय म्हणतात शासन पत्रक धन्य शाळेच्या लोक काही दिवसांनी कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करणार आहेत पेरेंट्स आत्महत्या करणार आहेत शेतकरी आत्महत्या करतातच पैसेच नाही आहेत द्यायला कोणाच्या खिशातच पैसे ठेवले नाहीत या सरकारने तर हे होणारच गडकरी म्हणतात गडकरींचं म्हणणं आहे एक महत्वाचं की देशातली संपत्ती जी आहे त्याचं त्याचं ते फक्त एवढंच म्हणाले नाहीत ते म्हणाले या देशातली सत्ता आणि या देशातली श्रीमंती याच केंद्रीकरण होतंय त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आम्ही याच विचाराचे आहोत सत्तेचं विकेंद्रीकरण आणि पैशाचं आर्थिक सत्तेचंही विकेंद्रीकरण ही भारताच्या स्वातंत्र्यापासून भारताची भूमिका राहिली आहे त्या भूमिकेशी विसंगत परिस्थिती तयार झाली आहे गडकरी सत्य बोलतात आणि आम्हाला ते नेते आवडतात जागतिक युद्धाला सुरुवात होईल असं म्हणणं आहे आता हे असे नेते बोलले असे नव्हते बोलले की बरं वाटतं कारण जे आमच्या मनात असतात ते गडकरी बोलतात